कराडात मोठ्या जल्लोषात रंगला मार्केटचा राजा गणेशोत्सव मंडळाचा आगमन सोहळा. विविध आकर्षणांनी कराडकर नागरिकांच्या डोळ्याचे फेडले पारणे. छत्रपती शिवरायांचा आकर्षक सजवलेला चित्ररथ, ढोल ताशा पथकांचा दणदणाट, डोळ्यांचे पारणे फेडणारा लाईट शो, रंगीबेरंगी पेपर ब्लास्ट हे चित्र डोळ्यात साठवण्यासाठी आबालवृद्धांची गर्दी असे उत्साही वातावरणातील चित्र कराडात गुरुवारी मार्केटचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या आगमन मिरवणुकीमध्ये पाहायला मिळाले. मिरवणूक मार्गावरील रात्रीच्या कराडचे नयनरम्य दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपण्यात आले आहे. आदित्य यादव यांच्या टीमने हे दृश्य कॅमेऱ्यात कैद केले आहे. अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाची लगबग सर्वत्र सुरू असताना मंडळाच्या कार्यकर्त्यांनी आगमन मिरवणुकीची जय्यत तयारी केली आहे. तरुणाईच्या सळसळत्या उत्साहात बाप्पांच्या दर्शनासाठी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी होती. या मिरवणुकीत गणरायाचा नाद निनाद असल्याने भक्तिमय वातावरणात सर्वसामान्य दंग होते. तसेच ढोल ताशा पथकांचे वादन, लाईट शो, रंगीबेरंगी पेपर ब्लास्ट शो, बँड पथक हे कराडकर नागरिकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले. मुक्तागिरी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश मानेसह संदीप चेनगे, कराड.